सगळ्यात स्वच्छ पाणी या निमित्ताने मिळणार आहे. मला वाटतं आपल्या गावामध्ये कडगावला द्यायचं म्हटलं मुली आता द्यायला पालक उत्सुक होतील, इतकी चांगली व्यवस्था आता या ठिकाणी आपण केलेली आहे. लक्ष्मी खेळवायला सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती खेळेल असा विश्वास मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी तुम्हाला सर्वांना देतो. येणाऱ्या लक्ष्मी यात्रेच्या तुम्हाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
वैद्यकीय शिक्षण मंत्री व कागल विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री हसन मुश्रीफ यांनी आज गडहिंग्लज शहरासह कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघात विकास कामांचा धुमधडाका लावला. 14 कोटी रुपयांचा विकास कामांचा शुभारंभ यावेळी त्यांनी केला, ज्यात सिमेंट कॉन्क्रीटकरण, रस्ता जलशुद्धीकरण, सांस्कृतिक हॉल आणि कडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचा शुभारंभ. हर एक गावात मंत्री मुश्रीफ यांचे जोरदार स्वागत करण्यात आले, तर कडगाव येथे मंत्री मुश्रीफ यांचे जोरदार मिरवणूक काढण्यात आली, ज्यात हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी मंत्री मुश्रीफ यांचा सत्कार करून आभार मानण्यात आले. आजच्या या सर्व शुभारंभाचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
म्हणजे जवळपास 3 किलोमीटर इतकी आहे. त्या रस्त्याला एक कॉन्क्रीटची मोरी आहे, 100 मीटर RCC gutter आहे. अस्तित्वातील रस्ता हा 3 मीटरचा आहे, त्याचं रुंदीकरण 3.75 होणार. पूर्ण 3 किलोमीटरचा रस्ता हा कॉन्क्रीट होणार आहे. त्यासाठी साहेबांच्या माध्यमातून सदरच्या रस्त्याला 3 कोटी 90 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. मुश्रीफ साहेबांचा सदरच्या रस्त्याला
मुश्रीफ साहेबांचा, मुश्रीफ साहेबांचा,
नामदार मुश्रीफ साहेबांचा.
ही निवडणूक जरा आगळी वेगळी होती. तर या निवडणुकीमध्ये आमचे विरोधक जे मैदानात उतरलेले होते त्यांनी निवडणुकीत पराभव झाल्यापासून दुसऱ्या दिवसापासून शपथ घेऊन ते कामाला लागलेले होते. अनेक प्रकारच्या कृत्या करण्यात आल्या, अनेक प्रकारचा चक्रव्यूह करण्यात आला.
जातीवाद गेले 35 वर्षे मला पाचवीला पुजलेला आहे, तो जातीवाद करण्याचा प्रयत्न झाला. म्हणून अनेक आमच्या कार्यकर्त्यांच्यावर टीका करणं, कार्यकर्त्यांना बदनाम करण्याचं कारस्थान केलं गेलं. आणि एक वेगळी अशी आगळी वेगळी निवडणूक होती की प्रमुख कार्यकर्त्यांना पैसे देण्याचा एक नवीन अभिनव उपक्रम आमच्या विरोधकांनी याला करून दाखवला. आणि मग दुसरी गोष्ट तरी मी हतबलच झालो की मतदार सुद्धा दोन्हीकडनं पैसे घ्यायचे, मतं कुणाला टाकायची कुणाला माहिती नाही. अशा या सगळ्या चक्रव्यूहात मी आता विश्वास व्यक्त केला होता की जोपर्यंत सामान्य माणसं, गरीब माणसं माझ्या मागं आहे, जोपर्यंत आपण जी रुग्णांची सेवा केलेली आहे ती कधीही आपली फुकट जाणार नाही. आणि कोणत्याही परिस्थितीत गोरगरीब आणि सामान्य माणसाच्या जीवावर, माता भगिनींच्या विश्वासावर मी निवडून आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त केला होता. आणि आज चक्रवर मी भिजू शकलो. माझ्यावर ईडी सारखी कारवाई करण्याचा प्रयत्न करण्यात आला, माझ्या सगळ्या कुटुंबाला घेरण्याचा प्रयत्न या निमित्ताने केला, परंतु परमेश्वर होता. ज्याची नियत चांगली आहे, ज्याची दानत आहे, त्याला परमेश्वर कधीही पराभूत करू शकत नाही. डर मुझे भी लगा फासला देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर, खुद ब खुद मेरे नजदीक आती गई मेरी मंजिल, तुम्हारा और मेरा हौसला देखकर. अशा पद्धतीनं मलाही भीती वाटत होती या निवडणुकीमध्ये काय होईल, परंतु परमेश्वरानं मला यश दिलं आणि या निवडणुकीत मला विजयी करून नव्यांदा शपथ घेण्याची संधी परमेश्वरानं मला दिली. बदलून तुम्हाला आपल्याला माहिती असेल की मी या विधानसभेत आमदार होण्यापूर्वी या मतदारसंघाची जी विकासाची कामं असतील आणि मी आमदार झाल्यानंतर या 15 वर्षात आता 20 वर्ष होतील, मी केलेल्या कामाचा कधीतरी लेखाजोखा आपण डोळ्यासमोर आणला पाहिजे. आपल्या विभागातील रस्ते पाऊस पडत असतो, आज पावसाचं कसलंही लक्षण नव्हतं. पाऊस पडेल असं सकाळी कोणी सांगितलं असतं विश्वास बसला नसता, परंतु मी येण्याआधी जोरदार वारं येऊन गेलं, पाऊस पडला आणि माझं आगमन या वरुण राजानं केलं. मी मनपूर्वक त्या वरुण राजाचा आभारी आहे. बंधू भगिनींनो, आता एक नवीन योजना मी हातामध्ये घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे की आपण वयोगट 9 ते 26 लग्न होईपर्यंत मुलीला गर्भाशयाचा आणि स्तनाचा कॅन्सर होऊ नये म्हणून लस देण्याची योजना आणलेली आहे. मी 8 मार्चला जागतिक महिलाच्या दिनाच्या निमित्ताने माझ्या कागल मतदारसंघात कागल शहरामधून सुरू केलेली आहे. जवळजवळ 5000 मुलींनी आता ही लस घेतलेली आहे. ही लस ही फार सुरक्षित आहे. या लसीचा परिणाम असा आहे की मी 98-99 पासून हे काम करतोय. मला यामध्ये लक्षात आलं, ज्या ज्या महिला माझ्याकडे आल्या त्या या कॅन्सरनं ग्रस्त होत्या.
येणाऱ्या महिलांचं प्रमाण 90% या स्तनाच्या आणि गर्भाशयाच्या पिशवीच्या कॅन्सरचं आहे. आज जगात एका मिनिटाला 8 महिला या रोगानं मृत्यू पावत आहेत. जागतिक आरोग्य संघटनेने जाहीर केलं, त्यावर लस नव्हती. 15 वर्षापूर्वी अमेरिकेने ही लस काढलेली होती. 2 वर्षात ती आपल्या देशामध्ये सुरू झाली. आणि मी फोन केला, राधिका जोशी म्हणून एक कॅन्सरमध्ये 1980 पासून काम करणाऱ्या एक NGO आहेत आणि डॉक्टर आहेत, ते कॅन्सरचं काम करतायत. आणि जागतिक आरोग्य संघटनेला त्या स्वतः जिनेवामध्ये होत्या. त्यांनी जाहीर केलं की ही लस घेतल्यानंतर एकाही मुलीला, महिलेला ही कॅन्सर झालेलं नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की वयोगट 9 ते 26 वर्षांनी लग्न होईपर्यंत आपण ही लस आम्ही 22 तारखेला आम्ही मिटिंग घेणार आहे. कागल तालुक्यामध्ये सुरू केलेली आहे. 3 लाख मुली या शाळेत जाणाऱ्या 2 लाख आहेत, 2.5 लाख, आणि शाळेत न जाणाऱ्या 50,000, अशा 3 लाख मुलींना टोचण्याचं, लसीकरण करण्याचं एक शिवधनुष्य मी उतरलेलं आहे. म्हणून याला आपण साथ द्या. आणि महिला, मी खरं सांगतो, या लाजता आपलं दुखणं या नवऱ्याला सुद्धा सांगत नाही. त्याच्यात पहिली सगळ्यात जास्त जर काय होत असेल तर अंगावरनं पांढरं जाणं. मी महिलांना सांगतो, न लाजता पुढे या. हे पुढे जर आपण सांगितलं नाही, दुसरा तिसरा स्टेजला गेलं की तो आजार बळावतो आणि मग त्याला केमो किंवा त्याला जी पुढची रेडिएशन देण्याची जी आहे त्याला मरण यातना आहे. अक्षरशः ते अंग जाळून काढतंय. मरण बरं म्हणून मला औषध नको अशी म्हणण्याची वेळ येते. मी महिलांना विनंती करतो की तुम्हाला कदाचित ते घ्यायला मिळालं नाही, तुमच्या मुलींचं जीवन सुखी ठेवा, त्यांना मुलाबाळांना संसार बघण्याची चांगली संधी द्या. आणि ज्यांना ही लस मिळालेली आहे, ज्या महिला झालेल्या आहेत, त्यांचं परवा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांनी जिल्हा परिषद सगळ्या महिलांचं लग्न झालेल्या यांचं स्क्रीनिंग केलं आणि मला सांगत होते की 30% महिलांना हा कॅन्सर मला जंतू आढळून आले. म्हणून हे लगेच ताबडतोबीनं आम्हाला कळालं. मला 2 भाग करावे लागतील. एक हे वयोगट 9 ते 26 वर्षापर्यंतच्या मुलींना ही लस द्यावी लागेल आणि ज्यांना लस घ्यायला मिळालेली नाही, ज्या आई झालेल्या आहेत, ज्या आता वयोवृद्ध आहेत, त्यांचं स्क्रीनिंग करावं लागेल. आणि स्क्रीनिंग केल्यानंतर मला कळाल्यानंतर मी ताबडतोबीनं उपचार करू शकेन आणि समस्त या महिलांना या कॅन्सर मुक्तीची घेण्याची मी शपथ मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने घेतलेला आहे. त्यामध्ये आपण सर्वांनी मला सहकार्य करावे अशी विनंती मी या निमित्ताने करतो. म्हणून आपल्या गावातले इतर सर्व विकास कामाचा उल्लेख सुदर्शन पाटलांनी केला. आपल्या ग्रामपंचायत इमारत होते, आपल्या गावात राहिलेली सगळी विकासाची कामं करून देण्याचं मी वचन देईन.
आणि मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे, तुमचं सुख हे माझं सुख आहे, तुमचं दुःख हे माझं दुःख आहे, तुमच्या समस्या माझ्या समस्या आहेत, तुमच्या अडचणी माझ्या अडचणी आहेत. तुम्ही किती मला मतं द्या किंवा न द्या, मी तुमचा हमाल आहे आणि येणाऱ्या 5 वर्षात तुमची प्रामाणिकपणाने हमाली करायचं मी ठरवलेलं आहे. आणि म्हणून कसलंही संकट आलं 30-35 वर्षात मी कधी घाबरलो नाही, कधी डरलो नाही, कारण मला विश्वास होता जनतेवर. आणि म्हणून हालत कैसी भी हो बहादुर रोया नहीं करते, सीने में जिनके जुनून हो ये हिम्मत खोया नहीं करते. मला वाटतं एक चांगल्या कार्यक्रमाला देण्याची संधी आपण सरपंच अर्चनाताई तुमच्या सगळ्या सहकार्याने मला दिली आणि एक भव्य कळशासह मिरवणूक काढून माझं आपण स्वागत केलं आणि कळशाचं उदाहरण समृद्धीचं मला वाटते बाळासाहेब यांच्याकडे सुनबाईंनी दिलं, त्या कळशाच्या त्या समृद्धीच्या पाण्यानं आपण माझं स्वागत केलं, माझी मिरवणूक काढली आणि या सगळ्या समारंभाला उपस्थित राहिला त्याबद्दल मनपूर्वक मी आपले आभार मानतो. या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याबद्दल अनेक दिवसापासून त्या विटलाई रस्त्याची मागणी होती, तेही पूर्ण करण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. आपल्या गावातील जो जाणारा रस्ता असेल, गटर्स असतील, कॉन्ट्रॅक्टर थोडे सोसून आपलं हे काम करून देईल असा विश्वास पुन्हा एकदा व्यक्त करतो. आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.